नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदूळाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत पापड. हे पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलले जातात, पांढरे शुभ्र पापड बनवून तयार होतात. पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापड वर्षभरासाठी आरामशीर टिकला जातो. अर्थातच पापड तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. एकदा का हे पापड बनवले तर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे पापड तळून खाऊ शकता. अगदी 1 ते 2 वर्षासाठी देखील हे पापड छान असे टिकले जातात. फक्त 1 कप रेशनच्या तांदूळाच्या पिठापासून जवळपास 50 ते 60 पांढरे शुभ्र पापड बनवून तयार होतात. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ थोडा जरी आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे रेशनच्या तांदूळाचे पिठाचे पापड मी तुम्हाला 1 कप पिठापासून बनवून दाखवणार आहे. जर का तुम्हाला हे पापड जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. त्यासाठी या इथं मी 1 कप भरून इतकं रेशनच्या तांदळाचं पीठ अगदी सोजीच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. अगदी बारीकसर आणि पांढरं शुभ्र हे पीठ आहे. हे पीठ बनवण्यासाठी रेशनचे तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतले आणि सुती कापडावरती घरामध्येच फॅनच्या हवेला सुकवून घेतले आणि त्यानंतर ते तांदूळ गिरणीमधून दळून आणले. त्यानंतर अशा प्रकारचं पीठ आहे ते बनवून तयार होतं. त्याच पिठापासून आपण इथं पापड बनवत आहोत. आता या पिठामध्ये 1 कप पिठासाठी आपल्याला 4 कप भरून इतकं पाणी घालायचं आहे. ज्या कपाने पीठ आपण मोजून घेतलं त्याच कपाने मोजून आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. 1 कप पिठामध्ये 4 कप पाणी घातल्यानंतर आपल्याला हे विस्करने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा चमच्याने देखील हे तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. अशा पद्धतीने अगदी प्लेनसर असं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी 1 ते 2 मिनिटासाठी कंटिन्युअस आपण हे हलवल्यानंतर हे मिश्रण आहे ते अगदी प्लेन असं बनवून तयार होतं. त्यामध्ये एकही गुठळी राहिलेली नाही. इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. या पद्धतीने हे तांदळाचं पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता हे बाजूला ठेवूयात आणि पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅस ऑन करत आहे आणि गॅसवरती जाड बुडाचं पातेलं ठेवत आहे. हे पापड बनवण्यासाठी शक्यतो जाड बुडाच्या पातेल्याचाच आपल्याला वापर इथं करायचा आहे. ज्या कपाने पीठ मोजून घेतलं त्याच कपाने मोजून आपल्याला या पातेल्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये 5 कप भरून इतकं पाणी घालायचं आहे. अगोदर आपण 4 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता 5 कप भरून इतकं पाण्याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे.
पातेल्यामध्ये पाणी घातल्यानंतर पाण्याला छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1.5 ते 2 चमचे इतकं पांढरे तीळ घालायचे आहेत. 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा इतका पापडखार घालायचा आहे. त्यामुळे पापड अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅस आहे तो लो टू मीडियम करायचा आणि त्यानंतर बनवून घेतलेलं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. एका हाताने मिश्रण ओतायचं आहे आणि एका हाताने कंटिन्युअस आपल्याला हे हलवायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. या पद्धतीने हे मिश्रण यामध्ये ओतल्यानंतर यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत आणि गॅस अगदी लो टू मीडियमच ठेवायचा आहे. कुठेही गॅस आपल्याला वाढवायचा नाही, नाहीतर मिश्रण तळाला लागू शकतं आणि मिश्रणामध्ये गुठळ्या देखील तयार होऊ शकतात. मिश्रण पातेल्यामध्ये ओतल्यानंतर गॅस अगदी लोच आहे, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. आता हे मिश्रण 1 ते 2 मिनिटासाठी छान असं हलवून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटासाठी हे मिश्रण अगदी लो गॅसवरती वाफवून घेऊयात. 10 मिनिट झालेली आहेत. मिश्रण बघू शकता अशा पद्धतीने मी वाफवून घेतलेलं आहे. आता एकदा आपण हे मिश्रण हलवून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 20 मिनिटासाठी हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. पुन्हा एकदा 10 मिनिटासाठी हे आपण झाकून ठेवूयात आणि छान असं वाफवून घेऊयात. लक्षात ठेवा, हे मिश्रण झाकून ठेवलेलं असताना अधूनमधून चेक करायचं आहे, नाहीतर मिश्रण ओतू जाऊ शकतं. माझं इथं मिश्रण आहे ते कडेला आलेलं होतं. यामध्ये आपण पापडखार घातलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण पटकन ओतू येतं. त्यामुळे अधूनमधून हे मिश्रण आपल्याला चेक करायचं आहे की ओतू जात आहे की नाही ते. 20 ते 25 मिनिटासाठी हे पापडचं मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे, वाफवून घेतलेलं आहे, अगदी लो गॅसवरती झाकण ठेवून. त्यानंतर पापड घालण्यासाठी घेत आहे. थोडंसं मिश्रण एका पातेल्यामध्ये काढलं आणि उरलेलं मिश्रण झाकून ठेवलेलं आहे. गॅस अजूनही लोच आहे. काढून घेतलेलं मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपण याचे पापड घालायचे आहेत. उरलेलं मिश्रण लो गॅसवरती अजूनही शिजत आहे. थंड झाल्यानंतर या मिश्रणाचे पापड येत नाहीत, त्यामुळे अगदी कोमट आहे तोपर्यंतच याचे पापड घालायचे आहेत आणि अगदी पातळसर पापड बनून तयार होत आहेत. जास्तही जाड नको, जास्तही पातळ नको अशा प्रकारचे हे पापड आपण बनवून घेऊयात. हे पापड मी मोठ्या साईजमध्ये बनवत आहे. तुम्हाला जर का पापड छोट्या साईजमध्ये पाहिजे असतील तर तुम्ही छोटे छोटे पापड देखील याचे बनवू शकता, पण मला मोठे पापड खूप आवडतात. तर इथं बघू शकता मोठ्या साईजमध्ये जवळपास 50 पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र पापड बनवून तयार होतात. फक्त 1 कप भरून इतक्या रेशनच्या तांदळाच्या पिठापासून जवळपास 50 पापड बनवून तयार होतात आणि अगदी पांढरे शुभ्र पापड तयार होतात.
पापडचं मिश्रण आहे ते अगदी 20 ते 25 मिनिटांसाठी छान शिजवून घ्यायचं. त्यामुळे पापड वाळल्यानंतर कुठेही क्रॅक जात नाहीत आणि पापड पूर्णपणे सुकल्यानंतरच आपल्याला ते पापड पॉलिथिन शीटवरून किंवा कापडावरून काढायचे आहेत. त्यामुळे पापड अजिबात तुटला जात नाही. पापड पूर्ण सुकल्यानंतरच काढायचा आहे. जर का पापड सुकायच्या आधी काढला तर पापड तुटू शकतो. पापडचं मिश्रण छान शिजवून घेणे, पापड वाळल्यानंतर सुकलेले काढणे ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. पहिल्या दिवशी दुपारून माझ्याकडे ऊन नव्हतं म्हणून हे पापड मी फॅनच्या हवेला सुकवून घेतले आणि अगदी मस्त पापड सुकलेले होते. दुसऱ्या दिवशी मी थोड्या वेळासाठी उन्हामध्ये ठेवले आणि हे पापड अगदी पटकन असे सुकले गेले, मस्त असे वाळले. यामधले काही पापड मी तुम्हाला तळून दाखवत आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. पापड तेलामध्ये घालता क्षणी बघू शकता मस्त दुप्पट तिप्पट छान असा पांढरा शुभ्र फुलला जात आहे. अगदी खुसखुशीत पापड बनवून तयार होतात. याच पद्धतीने तुम्हाला मी काही पापड तळून दाखवत आहे. सर्वच पापड छान असे पांढरे शुभ्र फुलले जात आहेत. अगदी मस्त पातळसर असे पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारे हे पापड आहेत. तुम्ही देखील हे पापड एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. याआधी देखील चॅनलवरती मी खूप साऱ्या वाळवणाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिलेले नसतील तर चॅनलला नक्की भेट द्या. तर इथं बघू शकता मी काही पापड मी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. सर्वच पापड छान असे फुलले जात आहेत. अगदी खुसखुशीत पापड बनवून तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.